नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, govardhan shinde's Knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक जबरदस्त घटक घेऊन आलेलो आहोत, संख्या तयार करणे. विद्यार्थी मित्रांनो, विविध स्पर्धा परीक्षेसाठी हा घटक अत्यंत उपयुक्त आहे. भारत टॅलेंट सर्च परीक्षा अर्थात BTS, तसेच manthan, Shreya, I am winner इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये, तसेच <clears throat> हा घटक म्हणजे अगदी स्पर्धा परीक्षेचा पाया म्हटलं तरी चालतं. यावर आधारित पुढे चालून तिसरी, चौथी, पाचवी, पाचवी नवोदय स्कॉलरशिप इत्यादी स्पर्धा परीक्षेमध्ये या घटकावर सुद्धा प्रश्न विचारले जातात आणि म्हणून हा घटक आत्ताच समजून घ्या. आता आपण अगदी सोप्या पद्धतीने काही ट्रिक्स पण मी सांगणार आहे, त्या ट्रिक्स तुम्ही समजून घ्या, प्रश्न कसा सोडवला हे समजून घ्या आणि सुरुवातीला काही महत्त्वाचा भाग मी सांगणार आहे आणि त्यानंतर आपण महत्त्वाचे प्रश्न, परीक्षेमध्ये येणारे प्रश्न कसे असतात आणि ते कसे सोडवायचे, कमीत कमी वेळामध्ये कसे सोडवायचे हे आपण पाहूया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या या घटकाकडे, संख्या तयार करणे. ओके, या घटकामध्ये काय असतं की दिलेले अंक असतात, ते अंक एकदाच वापरायचे असतात आणि ते अंक वापरून सर्वात मोठी संख्या किंवा दिलेल्या अंकापासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या तयार करायची. कशी तयार करायची हे मी सांगणार आहे. तसेच एखाद्या त्या दिलेल्या अंकामध्ये जर 0 असेल, इथं मी उदाहरण दिलेलं आहे पहा, 0 8 3 या उदाहरणामध्ये 0 जर आलेला असेल तर अशा या अंकापासून मग सर्वात लहान 3 अंकी संख्या किंवा या संख्या कशा तयार करायच्या हे मी अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या या घटकाकडे, प्रश्न आणि ओके. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता हा घटक अगदी सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी पाहणार आहोत, संख्या तयार करणे. ओके, पहा, बऱ्याच परीक्षेमध्ये यावर आधारित प्रश्न विचारले जातात. तर आता इथं आपल्याला दिसत असेल, ओके, दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या किंवा लहानात लहान संख्या तयार करणे यावर आधारित आपण या घटकावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. एक उदाहरण पाहूया आणि मग त्यानंतर पुढे जाऊया. उदाहरण दिलेलं आहे 6, 4, 7 या अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून मोठ्यात मोठी संख्या तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपा प्रश्न, अशा पद्धतीचे प्रश्न मुद्दामून परीक्षेला विचारले जातात आणि अंक 3 दिलेले आहेत, या अंकाचा एकदाच वापर करायचा आहे आणि तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. दोन पद्धती वेगवेगळ्या पद्धतीने सांगणार आहे, ट्रिक सांगणार आहे. अशा पद्धतीचे 3 अंक दिलेले आहेत, तर आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची, 3 अंकी तयार करायचे. ओके, 3 अंक दिलेले आहेत, एकदाच वापरायचे आहे, म्हणजेच 3 अंकी संख्या तयार करायची आहे. सुरुवातीला 3 अंकी म्हणजे शतक स्थानचा अंक कोणता असेल तर या 6, 4, 7 या अंकापैकी सर्वात मोठा अंक कोणता आहे? 7 आहे, म्हणून आपण अगोदर 7 घेऊया. त्यानंतर 7 पेक्षा थोडासा छोटा 6 आहे आणि सर्वात छोटा 4 आहे, म्हणजेच काय झालेली आहे हो? 764 ही संख्या 3 अंकी मोठी संख्या तयार झालेली आहे. काय केलं लक्षात ठेवा, 3 अंकी तयार करायचं आहे म्हणून शतक पासून सुरुवात होते. हा शतकचा अंक आहे 7, सर्वात मोठा अंक आहे. त्यानंतर त्यापेक्षा छोटा अंक 6 आणि सर्वात छोटा अंक 4, म्हणजे 764 ही या अंकापासून तयार होणारी मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आणखी ट्रिक पहा. ट्रिक काय आहे? जेव्हा आपल्याला मोठ्यात मोठी संख्या दिलेली तयार करायला सांगितलेली असते, काही अंक दिलेले असतात आणि या अंकापासून मग 3 अंकी असो, 4 अंकी असो की 5 अंकी असो, मोठ्यात मोठी जर संख्या तयार करायची असेल तर आपल्याला काय करावं लागतं? उतरता क्रम, दिलेल्या अंकांचा उतरता क्रम मांडायचा. लिहून घेऊ शकता तुम्ही. उतरता क्रम माहित आहे आपल्याला, पायऱ्या उतरायच्या म्हणजे काय हो? सर्वात मोठी संख्या, नंतर छोटी, नंतर छोटी, छोटी, म्हणजेच काय, मोठ्यात मोठी संख्या तयार करताना दिलेल्या अंकांचा उतरता क्रम करायचा आहे आपल्याला. 6, 4, 7 या अंकामध्ये सर्वात मोठा अंक कोणता आहे? सर्वात मोठा अंक आहे 7, त्यानंतर त्यापेक्षा छोटा 6 आणि सर्वात छोटा अंक 4 आहे. म्हणजेच उतरता क्रम केला आपण आणि तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या, 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या 764. अशा पद्धतीने दिलेल्या अंकापासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या आपण तयार केली. कोणताही अंक डबल घेतला नाही किंवा एकदाच वापरलेला आहे. अशा पद्धतीने पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो. अशाच 6, 4, 7 आताचेच अंक आहेत. या अंकांचा प्रत्येकी एकदाच वापर करून लहानात लहान संख्या तयार करा असं म्हटलेलं आहे. आता हेच अंक परंतु लहानात लहान कसे करायचे? लहानात लहान 3 अंकी संख्या आपल्याला करायची. 3च अंक दिलेले आहेत, एकदाच वापरायचा आहे, कोणताही अंक डबल घ्यायचा नाही. डबल केव्हा घ्यायचा हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे, परंतु आता लक्षात ठेवा, दिलेले अंक एकदाच वापरायचे आहेत आणि एकदाच वापरायचे म्हणजे 3 अंकी संख्या तयार होते आणि ती लहानात लहान संख्या तयार करायची आहे 3 अंकी. आणि म्हणून आपण काय करतो, सर्वात लहान अंक कोणता आहे हो? 4. त्यापेक्षा मोठा अंक कोणता आहे? 6 आणि सर्वात मोठा अंक 7. म्हणजेच काय हो, 467 ही संख्या लहानात लहान तयार झालेली आहे. दुसरी ट्रिक सांगतो, लक्षात ठेवा. जसं आपण मोठ्यात मोठी संख्या तयार करत असताना उतरता क्रम केला, आता इथे लहानात लहान संख्या तयार करायची, दिलेले अंक एकदाच वापरून, मग ते 3 अंक असतील आणि 3 अंकी संख्या तयार करा म्हटलं असेल, ठीक आहे. त्या पद्धतीने लहानात लहान संख्या जर तयार करायची असेल तर आपल्याला काय करायचं आहे, चढता क्रम तयार करायचा आहे. या दिलेल्या अंकांचा चढता क्रम, चढता क्रमाने मांडणी करा, म्हणजे आपोआप लहानात लहान संख्या तयार होईल. आता चढता क्रम म्हणजे पायऱ्या चढणे, म्हणजेच काय, सर्वात लहान अंकापासून मोठ्या अंकाकडे जाणे. सर्वात लहान अंक कोणता आहे हो इथे? 4 आहे. त्यानंतर त्यापेक्षा मोठा कोणता अंक आहे? 6 आहे आणि सर्वात मोठा अंक आहे 7, म्हणजे 467 ही संख्या. पहा, दोन वेगवेगळ्या पद्धतीने आपण पाहत आहोत. 467 ही या दिलेल्या अंकापासून लहानात लहान संख्या तयार झालेली आहे. हे तुम्हाला अक्षरात पण लिहिता येत असेल, 467 अशा पद्धतीने लिहायचे. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊया. आता थोडासा वेगळा पद्धतीचा प्रश्न. दिलेल्या अंकामध्ये जर 0 असेल, दिलेल्या अंकामध्ये जर 0 असेल तर आपल्याला मोठ्यात मोठी संख्या किंवा लहानात लहान संख्या कशी तयार करायची हे आता आपण या ठिकाणी एक उदाहरणादाखल पाहूया. पहा, एक उदाहरण आहे या ठिकाणी 0, 8, 3 हे तीनच अंक आहेत. हे अंक एकदाच वापरायचे आहेत आणि तयार होणारी मोठ्यात मोठी व लहानात लहान 3 अंकी संख्या तयार करायची आहे. अगदी सोपी पद्धत. पहा विद्यार्थी मित्रांनो, अगोदर मोठ्यात मोठी संख्या तयार करूया. मोठ्यात मोठी संख्या तयार करण्यासाठी मी काय सांगितलं होतं की उतरता क्रम मांडा. मोठ्यात मोठी संख्या तयार करण्यासाठी काय करायचंय, उतरता क्रम. आता हे लिहून घेऊ शकता किंवा लक्षात ठेवू शकता. उतरता क्रम मांडा म्हणजेच काय, अगोदर सर्वात मोठा अंक 8, त्यानंतर सर्वात त्यापेक्षा छोटा 3 आणि सर्वात छोटा 0, म्हणजेच काय 830 ही 3 अंकी या दिलेल्या अंकापासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या आहे. कोणती संख्या आहे? मोठ्यात मोठी. आता लहानात लहान कोणती संख्या तयार करायची आपल्याला? लहानात लहान तयार करायची. तेव्हा त्यासाठी आपण काय करत असतो? चढता क्रम मांडतो. पहा, लक्षात ठेवा, चढता क्रम मांडतो. यासाठी सर्वात छोटा अंक घेतो आपण अगोदर, 0 आहे. त्यानंतरचा मोठा, त्यापेक्षा मोठा अंक 3 आहे आणि सर्वात मोठा अंक 8 आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, ही सर्वात लहान संख्या आहे का? नाही, लहान लहान संख्या आहे, परंतु 3 अंकी. हे 3 अंक एकदाच वापरून 3 अंकी संख्या तयार करायची आहे, परंतु ही 3 अंकी संख्या नाही. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण ही 2च अंकी संख्या आहे. कारण या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला 0 आहे, म्हणजे या शून्याला काही महत्त्व नसतं, म्हणजे ही संख्या फक्त 38 झाली, म्हणजे 2च अंकी संख्या तयार झाली. तीनही अंक आपल्याला वापरायचे आहेत, म्हणजेच 3 अंकी संख्या तयार करायची, परंतु इथं 2च अंकी संख्या तयार झाली, म्हणजे हे उत्तर आपलं चुकलेलं आहे. मग आता काय करायचंय, तर लक्षात ठेवा मी काय सांगतोय ते. जेव्हा एखाद्या दिलेल्या अंकामध्ये 0 असेल आणि लहानात लहान संख्या तयार करायची असेल, 0 8 3 या अंकापासून लहानात लहान 3 अंकी संख्या जर तयार करायची असेल तर सुरुवातीला काय करायचंय, यामधला 0 सोडून त्यापेक्षा शून्यापेक्षा थोडा मोठा अंक कोणता आहे, 3, म्हणून 3 घ्या. शतकस्थानी आपण 3 लिहिलं कारण 3 अंकी संख्या तयार करायची. त्यानंतर 3 पेक्षा आता 0 लिहा, दशकस्थानी 0 लिहा आणि मग सर्वात मोठा अंक 8 लिहा. काय काय केलं आपण, सर्वात छोटा अंक आपल्याला सुरुवातीला लिहायचा आहे, परंतु सुरुवातीला 0 जर लिहिलं तर 3 अंकी संख्या तयार होत नाही, म्हणून शून्यापेक्षा थोडा मोठा अंक कोणता आहे, 3, आणि मग शतकस्थानी 3 घेतल्यानंतर दशकस्थानी 0 घ्या आणि मग जो मोठा अंक आहे तो मोठा अंक घेत चला. म्हणजेच काय, तर 3 अंकी संख्या तयार झाली 308. ही लहानात लहान 3 अंकी संख्या या अंकापासून, म्हणजेच काय तर 0, एखाद्या दिलेल्या अंकामध्ये 0 जर असेल तर त्या अंकापासून लहानात लहान संख्या कशी तयार करायची हे आता आपल्याला लक्षात आलं असेल. एक उदाहरण आणखीन एक पाहूया. पहा, 6, 4, 0 या अंकापासून हे 3 अंक एकदाच वापरून तयार होणारी 3 अंकी संख्या, लहानात लहान 3 अंकी संख्या तयार करा. त्याला तुम्ही कमेंटमध्ये संख्या टाकू शकता. ओके, बरेच विद्यार्थी कमेंट पण करत आहेत. सांगा काय करावं लागेल. आपण लहान संख्या तयार करत असताना काय करतो, चढता क्रम करतो. परंतु चढता क्रम केला तर सर्वात अगोदर 0 लिहायचं नाही. शून्यापेक्षा मोठा अंक कोणता आहे, 4, मग 0 लिहायचं, त्यानंतर सर्वात मोठा अंक 6. म्हणजेच काय, 3 अंकी या दिलेल्या अंकापासून 3 अंकी लहानात लहान संख्या 406. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो दिलेल्या अंकामध्ये 0 असेल तर ती संख्या लहानात लहान संख्या कशी करायची आपण पाहिलेलं आहे. आता आपण यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. खूप महत्त्वाच्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण हे प्रश्न पाहत आहोत. भारत टॅलेंट सर्च परीक्षेच्या पुस्तकातील मार्गदर्शकातील प्रश्न आहेत, परंतु मी थोडंसं वेगळं डोकं या ठिकाणी लावलेलं आहे. काही विद्यार्थी काय करत होते की त्यांच्याकडे पुस्तक आहे, मग मागचे उत्तर बघून लगेच कमेंट करत आहेत. परंतु विद्यार्थी मित्रांनो आता प्रश्न काळजीपूर्वक वाचा, उत्तर तुम्हाला येत असेल आईवडिलांच्या मदतीने कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करायचे आहे. ओके, काही विद्यार्थ्यांचं नाव न घेतल्यामुळे नाराज होत होते विद्यार्थी, म्हणून आपण नाव घेण्याचं टाळणार आहोत. तुमच्या कमेंट मला दिसत आहेत. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट सुरू केलेले आहेत. 4 शतक प्रश्न पहा, खूप महत्त्वाचा प्रश्न आणि खूप छान प्रश्न आहे. मी इथंच तुम्हाला सोडवून पण दाखवणार आहे. 4 शतक, 5 दशक व 3 एकक म्हणजे किती? पर्याय आहेत 1 420, 2 530, 3 पर्याय क्रमांक 3 453 आणि पर्याय क्रमांक 4 725. विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी छान कमेंट करत आहेत. पर्याय क्रमांक लिहा, आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहा. चला इथे लगेच मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पहा, 4 शतक आपल्याला माहिती आहे अगोदर 4 शतक म्हणजे किती हो? 1 शतक म्हणजे 100, 2 शतक म्हणजे 200, 4 शतक म्हणजे 400. आता 5 दशक, 1 दशक म्हणजे 10, 2 दशक म्हणजे 20, 4 दशक म्हणजे 40, 5 दशक म्हणजे किती हो? 50. त्यानंतर 3 एकक, 3 एकक म्हणजे 3. पहा, एकक दशक शतक या पद्धतीने एका खाली एक लिहा आणि मग बेरीज करा. 3 मध्ये 0 मिसळ 3, 3 मध्ये 0 मिसळ 3 म्हणजेच उत्तर इथं 3, 5 मध्ये 0 मिसळलं 5 आणि 4. बेरीज सर्वांना येत असेल. 453 हे उत्तर आलेलं आहे. म्हणजेच काय, 4 शतक 5 दशक व 3 एकक म्हणजे किती? 453. पर्याय कुठे आहे पहा, 453 इथे आहे का नाही? पर्याय क्रमांक 2 ला नाही, 453 पर्याय क्रमांक 3 ला आहे, पर्याय क्रमांक 4 ला नाही. म्हणून योग्य उत्तर काय आहे आपलं? पर्याय क्रमांक 3 453. हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो हे प्रश्न किंवा मी शिकवले त्या पद्धतीने वहीमध्ये लिहून घेत चला. लिहिता येत नसेल स्क्रीनशॉट मारा, नंतर लिहा. ओके, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर थोडा छोटा करतो कारण प्रश्न पूर्ण दिसला पाहिजे. खाली दिलेल्या विस्तारित रूपातील मांडणीवरून योग्य संख्या तयार करा. पहा, खूप सोपा प्रश्न आहे. विस्तारित रूप वगैरे तुम्हाला माहित असेल. आता त्या विस्तारित रूपावरून संख्या तयार करायची आहे. तर विस्तारित रूप दिलेलं आहे पहा, 70 अधिक 900 अधिक 3. पर्याय क्रमांक 1 720, पर्याय क्रमांक 2 930, पर्याय क्रमांक 3 945 आणि पर्याय क्रमांक 4 973. चला, अगदी सोपा प्रश्न, परंतु सोपे प्रश्न विद्यार्थी चुकतात.
ओके, चला, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी छान उत्तर देत आहेत. काही विद्यार्थ्यांना उत्तर कमेंट करता येत नाही. ज्या विद्यार्थ्यांना लाईव्ह क्लास करता आला नाही त्यांनी नंतर हा व्हिडिओ रेकॉर्ड होतो, तुम्ही रेकॉर्डेड व्हिडिओ पुन्हा पाहू शकता. एखादा घटक समजला नसेल तर तो पुन्हा पुन्हा सुद्धा तुम्ही आपण यूट्यूबला जाऊन आपल्या चॅनलवर पाहू शकता. आता दिलेल्या विस्तारित रूपावर, हे विस्तारित रूप आहे, त्यावरून आपल्याला संख्या तयार करायची सोपी पद्धत सांगतो पहा. 70 आहे म्हणजे एकक दशक पद्धतीने लिहा, 70 लिहा. त्यानंतर अधिक 900 आहे म्हणजे अधिक 900 लिहा. एक मिनिट, 9 शतक आहे म्हणजे दशक आणि एककच्या ठिकाणी 0 येईल. त्यानंतर अधिक 3 एकक आहे म्हणजे 3 लिहा. पहा, बेरीज करा, 3 7 मध्ये 0 मिसळ 7 9, 973 कुठे आहे पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक 4 ला आहे आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4. सोपा प्रश्न. चला पुढचा प्रश्न पाहूया आपण. थोडंसं मोठं करतो. हां, 442 या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक येईल? पहा, इथं अक्षरात संख्या दिलेली आहे. पर्याय ए 1, बी 2ला 2, पर्याय क्रमांक 3ला 3, पर्याय 4ला 4. पहा, सोपा प्रश्न. 442 या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक येईल? Very good. हा प्रश्न कसा सोडवायचा हे मी सांगणार आहे. तुमचं उत्तर बरोबर येणारच आहे. 442 अगोदर अंकात लिहून घ्या, हे अक्षरात आहे. 400 शे म्हणजे शतक, 442, 4 दशक 2 एकक, 442 ही संख्या तयार झालेली आहे. या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे तो आपल्याला विचारलेला आहे. एकक स्थानी कोणता अंक आहे हो? अगदी बरोबर, एकक स्थानी, व्हेरी गुड. पर्याय एकक स्थानी 2 आहे म्हणजेच काय येईल? 2 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2लाच आहे आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2. Very good. चला थोडंसं लवकर लवकर घेऊया, आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न कमीत कमी वेळामध्ये घ्यायचे आहेत. परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने कमीत कमी वेळामध्ये सोडवायचे. 3 दशक, 5 शतक व 2 एकक म्हणजे किती? विद्यार्थी मित्रांनो, असेच प्रश्न आपण ऑनलाईन टेस्ट घेणार आहोत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेस्टची लिंक देणार आहे, ती टेस्ट सोडवा, जेणेकरून तुम्हाला हा घटक किती समजला हे लगेच कळेल. त्या ठिकाणी तुमचं उत्तर बरोबर आहे की चूक आहे, किती गुण मिळाले हे सुद्धा दिसणार आहे. चला, पर्याय आहेत 1 352, 2 532, 3 235 आणि पर्याय क्रमांक 4 543. 3 दशक. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर द्यायला पण सुरुवात केलेली आहे. 3 दशक घ्यायचे आपल्याला. 3 दशक म्हणजे किती हो? 30. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, एकक, त्यानंतर द म्हणजे दशक आणि श म्हणजे शतक. या पद्धतीने आपल्याला अंक लिहायचे. 3 दशक, 3 दशक म्हणजे किती? ओके, 3 दशक म्हणजे 30 आणि म्हणून 3 आणि 0 30 झाले. त्यानंतर 5 शतक आहे. 5 शतक म्हणजे शतक किती आहेत? 5 आहेत. 5, ओके, 5 शतक म्हणजे 500 आणि 2 एकक, एककच्या ठिकाणी 2 आहे, यांची बेरीज करायची आपल्याला. ओके, म्हणजे 2 मध्ये 0 मिसळलं 2, 3 मध्ये 0 मिसळलं 3 आणि 5 दशक म्हणजे 5, 532. कुठे आहे 532? पर्याय क्रमांक 1 ला 352 आहे, पर्याय क्रमांक 2 ला 532 आहे, ते आपल्याला पाहिजे, उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3 235 आहे आणि पर्याय क्रमांक 4 543 आहे. या पद्धतीने सोडवा म्हणजे तुमचं अजिबात प्रश्न चुकणार नाही. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक आपण नाही घेणार, परंतु प्रश्न पुढचा 8, 0, 2 या अंकापासून त्या लहानात लहान 3 अंकी संख्या बनवू. पहा, आताच आपण सुरुवातीला शिकलेला आहे. पर्याय क्रमांक 1 280, 2 820, 3 208 आणि 4 802. चला, या 3 अंक दिलेले आहेत, त्यामध्ये 0 आहे आणि 3 अंकी संख्या तयार करायची आणि कोणती करायची आहे? लहानात लहान. प्रश्न समजून घ्या, प्रश्न समजला तरच उत्तर आपल्याला येईल, नाहीतर आपलं उत्तर चुकू शकतं. तुम्ही बरोबर प्रयत्न करत आहात परंतु प्रश्नच समजला नाही तर उत्तर चुकू शकतं. म्हणून प्रश्न काळजीपूर्वक वाचा, दिलेले अंक आणि लहानात लहान 3 अंकी संख्या. पहा, मी थोड्या वेळापूर्वी सांगितलेलं होतं, आपण लहानात लहान संख्या तयार करत असताना काय करतो? चढता क्रम. चढता क्रम म्हणजे सर्वात अगोदर छोटी संख्या. छोटी संख्या किती आहे? 0 आहे, परंतु 0 सुरुवातीला घ्यायचा नाही. शून्यापेक्षा मोठा अंक कोणता आहे? 2 आहे. त्यापेक्षा मग आता 2 घेतला, मग शतकस्थानी 2, नंतर दशकस्थानी 0. कारण 0 जर अगोदर घेतला असता तर 2 अंकी संख्या तयार झाली असती, परंतु आपल्याला 3 अंकी संख्या तयार करायला सांगितलेलं आहे. मग 2 0 आणि त्यानंतर मोठा, सर्वात मोठा अंक 8, 208. 208 पर्याय क्रमांक 3 येथे आहे. म्हणून योग्य उत्तर आपलं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, चला, काय बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रश्न समजला असेल. आता चला पुढचा प्रश्न काय आहे? 268 या संख्येतील दशक स्थानी कोणता अंक येईल? खूप सोपा प्रश्न. ज्या विद्यार्थ्यांना अंकात अक्षरात लिहिता येतं अक्षरातलं अंकात आणि अंकातला अक्षरात संख्या ज्यांना लिहिता येतात त्यांचा हा प्रश्न चुकणार नाही. चला, अगदी सोपा प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर मी सांगणार आहे. तत्पूर्वी पर्याय काय आहेत पहा. पर्याय क्रमांक 1, 6, 2, 8, पर्याय क्रमांक 3ला 2 आणि पर्याय क्रमांक 4ला 5. पहा योग्य उत्तर कसं शोधायचं. 268 हे अक्षरात आहे, आता आपल्याला अंकात लिहायचं आहे. 200 म्हणजे 2 शतक, 68 म्हणजे 6.8 एकक, 68 म्हणजे किती 6.8 एकक. आणि आपल्याला या संख्येतील दशक स्थानचा अंक विचारलेला आहे. एकक दशक, दशक स्थानी कोणता अंक आहे? 6 आहे. आणि म्हणून 6 कुठे आहे हो पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक 1लाच आहे. 2ला 8 आहे, 3ला 2 आहे, 4ला 5 आहे. आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1. हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्नपत्रिकेवर टिक करायचं नाही, राईट करायचं नाही. आपल्याला एक वेगळी उत्तरपत्रिका दिली जाते आणि त्या उत्तरपत्रिकेमध्ये त्या प्रश्नाच्या समोरचा पर्याय आपल्याला रंगवायचा असतो. म्हणजेच काय, तर इथं समजा पर्याय क्रमांक 1, 2, 3 आणि पर्याय क्रमांक 4 असं दिलेलं असतं. आपला पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर आहे आणि म्हणून या प्रश्नाचा समोरचं जे रंग गोल आहे, वर्तुळ आहे, ते काळ्या किंवा निळ्या बॉल पेनने आपल्याला व्यवस्थित रंगवायचं आहे. ओके, मी हाताने त्या ठिकाणी रंगवत आहे, परंतु गोल या वर्तुळाच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही. आतापासूनच सराव करा, म्हणजे परीक्षेमध्ये तुम्हाला कमीत कमी वेळ लागेल. पुढचा प्रश्न काय आहे? प्रश्न पुढचा पहा. 5, 2, 4 या अंकांचा वापर करून मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या बनवली असता शतक स्थानी कोणता अंक येईल? पहा, प्रश्न थोडासा आता फिरवून विचारलेला आहे. प्रश्नामध्ये प्रश्न आहे. पर्याय 1, 4, 2, 2, पर्याय क्रमांक 3, 5 आणि पर्याय क्रमांक 4, 6. योग्य उत्तर आपल्याला निवडायचं. चला, व्हेरी गुड. असे प्रश्न, लेंदी प्रश्न ज्याला म्हणतो आपण, की थोडासा वेळ लागतो प्रश्नांची उत्तरे शोधायला, परंतु कमीत कमी वेळेत कसे सोडवायचे हे मी सांगणार आहे. 3 अंक दिलेले आहेत, अंकांचा वापर करायचा आहे आणि मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या तयार करायची आहे. पहा, मोठ्यात मोठी संख्या तयार करत असताना आपण काय करत असतो? उतरता क्रम. दिलेल्या अंकांचा उतरता क्रम. सर्वात मोठा अंक कोणता आहे? 5, त्यापेक्षा लहान 4 आणि सर्वात छोटा अंक 2. 3 अंकी संख्या तयार झाली 542. कोणती संख्या तयार झाली? 542. आणि या संख्येच्या आता 542 जर पर्यायामध्ये असतं तर आपण लगेच तो पर्याय रंगवला असता, परंतु इथे दिलेला नाही. तर शतक स्थानी कोणता अंक येईल? तयार झालेल्या संख्येच्या शतक स्थानी एकक, दशक आणि शतक. शतक स्थानी किती आहे? 5 आहे. म्हणून शतक स्थानी 5 हा पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक 3. आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर, तुम्हाला तुमच्या आवडीचा प्रश्न, तुम्हाला पक्षी प्राणी आवडतात. एका अभयारण्यात ओके 25 मोर, 68 कबूतर व 65 बगळे आहेत, तर अभयारण्यात सर्वात जास्त कोणते पक्षी आहेत? खूप सोपा प्रश्न आहे, अगदी बरोबर. चला, असे सोपे प्रश्न, प्रश्न काळजीपूर्वक वाचा. सर्वात जास्त कोणते पक्षी आहेत हो? म्हणजे 25 मोर, मोर किती आहेत? 25. 68 कबूतर, कबूतर 68 आहेत आणि बगळे किती आहेत? 65. मग कोण जास्त आहे? कबूतर जास्त आहेत. किती आहेत कबूतर? 68 आहेत. म्हणून कोणते पक्षी जास्त आहेत? मोर जास्त आहेत का? नाही. चिमणी नाही, बगळा नाही, कबूतर सर्वात जास्त आहेत. आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, आज आपण काही प्रश्न घेऊया आणि पुढच्या तासिकेमध्ये काही प्रश्न घेऊया, जेणेकरून कमीत कमी वेळामध्ये हा क्लास आपण करण्याचा प्रयत्न करूया. पहा, 0, 1 व 5 या अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या संख्येच्या दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत किती? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. स्थानिक किंमत, विस्तारित रूप हे आपल्याला अगोदर झालेलं आहे. पर्याय 1 500, 2 50, 3 10 आणि पर्याय क्रमांक 4 0. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे? तयार या दिलेले अंक जे आहेत त्यापासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. अगोदर मोठ्यात मोठी संख्या तयार करा. मोठ्यात मोठी संख्या तयार करत असताना आपण उतरता क्रम करत असतो. ओके, सर्वात मोठा अंक कोणता? 5, त्यापेक्षा छोटा 1 आणि सर्वात छोटा 0. 510 ही संख्या तयार झालेली आहे. <coughs> सॉरी. मग या मोठ्यात मोठ्या संख्येच्या दशक स्थानी जो अंक आहे त्या दशक स्थानच्या अंकाची किंमत किती? आता दशक स्थानी 1 आहे म्हणून बरेच विद्यार्थी 1 कुठं असेल तर शोधतात, परंतु त्या दशक स्थानच्या अंकाची किंमत किती? <coughs> सॉरी, पहा, 1 हा अंक दशक स्थानी आहे, एककची किंमत एकच असते, <clears throat> म्हणजे शून्याची किंमत 0. या दशकची किंमत, दशक म्हणजे 10, एक दशक म्हणजे 10, दोन दशक म्हणजे 20, परंतु या ठिकाणी एकच आहे म्हणजे एक दशक म्हणजे 10, या दशकची किंमत 10. 5 शतक म्हणजे या 5ची किंमत किती आहे हो? शतक स्थानी आहे म्हणून 500 आहे. आपल्याला दशक स्थानचा अंकाची किंमत विचारलेली आहे म्हणून 10. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण काही प्रश्न घेतलेले आहेत. इतर उर्वरित प्रश्न पुढच्या भागामध्ये आणखीन जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव आपण घेणार आहोत आणि तुमचा पाया पक्का होणार आहे. तुम्ही आतापासूनच दुसरीपासून जर तुम्ही अशा पद्धतीने छान सराव केला तर निश्चितपणे पुढच्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला 100% यश मिळणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा घटक, हा व्हिडिओ माझा शिकवणं तुम्हाला आवडला असेल लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लास किंवा इतर महत्त्वाचे व्हिडिओची लिंक, नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर मिळेल. या घटकावर आधारित सराव चाचणी आपण घेणार आहोत. ओके, त्याची लिंक सुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.